अगो लग्नाच्या बाई बघा आमच्या जावयांचा फोटो आणि लेकीचा, अदिती कुणाल.
देवा बोले मला घासून साफ करा, देवा बोले.
देवा बोले मला घसून साफ करा. पूजा आलेली आहे आम्हाला मेहंदी काढण्यासाठी आणि मेहंदी चालू झाली काढायला आणि किती छान काढली आहे, बारीक एकदम डिझाईन. आणि अचानक ठरलं, पूजा ॲक्च्युली मेकअप आर्टिस्ट पण आहे, सो मी तिला मेकअपसाठी सांगितलं तर मला बोलली की ताई मी मेहंदी पण खूप छान काढते, काढू का? मी म्हटलं ठीक आहे ये काढायला. आणि पूजा तू स्वतः बनवतेस कोण?
हो, मी स्वतः कोन बनवते आणि आपले कोनसुद्धा ऑर्गॅनिक आहेत आणि फ्रेश कोन असतात. तर त्याच्यामुळे कलरसुद्धा छान येतो आणि त्याच्यामध्ये केमिकल वगैरे काहीच नसतं, त्याच्यामुळे कोनचा कलरसुद्धा छान येतो.
अच्छा, कोणचा कलर? मेहंदीचा कलर छान येतो.
हां, मेहंदीचा कलर छान येतो.
<laughs> नाही नाही छान आहे. आणि एकदम असे बारीक डिझाईन्स काढते बघा, पूर्ण झाली की दाखवतेस तुम्हाला. हे बघा ओवीला पण छान मेहंदी काढलेली आहे, झाली ओवीची, किती छान मस्त.
मामा दाखवतो ना पुढं.
माझी झाली धुवून.
हा काय
चलो दाखवा काय हे घालायचंय, हे घालायचंय. ओके ठीक आहे. आणि आम्ही आता निघालेलो आहोत गावाला जाण्यासाठी. ये अरे वा रे वा, किती छान केलंय. माझ्या लेकीची मेहंदी काढून झालेली आहे बरं का नवरी. आणि आता उद्या जरा अजून छान रंग येईल त्याला, अजून छान. घरातले सगळे आलेले आहेत, अर्धे बाकी पण आहेत, ते उद्या येणार आहेत. ते प्रथा आणि निधी दीदी काय करते आहे? तुम क्या कर रहा है उधर? इधर आ जाओ.
आई शपथ.
बाई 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 बाई,
केवढी काळी झालाय ज्योती तुझी.
दाखवा. वरमाई वरमाई आता काढली, आता काढली तर वेळ लागणार. चल कल निकाला तुमने, कल निकाला है. काकी दाखवा, काकीने काढले का? नाही थोडी ही काय काढली आहे ना, ही पण रंगली आहे छान काकींची पण.
इथे लावल्या असत्या जरा.
ए दाखवा निधी.
ए हिने काल काढले हा.
हा हिची पण का? ठीक आहे ना, ठीक आहे. अरे मस्त आहे पण नेल आर्ट पण केलंय, दिखावा.
ऐसी आत्या. अरे हमारा भी रंगेगा, अभी हमने धो दिया. चला, आमची पण रंगेल. हा, अजिबात नव्हती, यावेळेस अगोदर करून घेतला. उद्या हा मांडव पूर्ण असा गजबजलेला असेल, नुसता आवाज असेल आणि आम्ही काय बोलतोय तेही ऐकायला जाणार नाही, इतका आवाज असेल मांडवामध्ये. ते
त्यातलेच आम्ही 70-80 लोक आहेत.
हो, आता या क्षणाला 70 ते 80 जण आहोत आम्ही घरातलेच.
आता आज
आणि आता हा अजून येत आहेत.
येत आहेत अजून.
आणि आमच्याकडे पिठं मळण्याचा एक कार्यक्रम असतो जो आदल्या दिवशी रात्री आता केला जातो.
हो,
तर आता आहे आणि आता गावातल्या आमच्या सगळ्या महिला आहेत त्या येत आहेत.
तो आज आहे.
हे बघा सगळे.
शेजारी पाजारी सगळ्या महिला, मोठा कार्यक्रम असतो तो आपला. नंतर मग आपण नाचतो पिठं मळून झाले का.
मग थोडंसं नाचतो, मग जी गाणी असतात जुनी रीतीप्रमाणे ती गाणी गायली जातात, त्याच्यावरती नाचलं जातं असं.
हा, गायली जातात. आमची आपली प्रथा बघा, प्रथा बघ.
प्रथाची मस्ती चालू आहे, प्रथा तर फुल खेळणं चालू आहे तिचा. बाई बघा आमच्या जावयांचा फोटो आणि लेकीचा, अदिती कुणाल.
बरोबर आहे ना?
मस्त, किती गोड. चला बसा पीठ मळायला. हे जे आमच्याकडे पारंपरिक वडे बनवले जातात त्याचं हे पीठ मिक्स केलं जात आहे. हा वर उद्या लवकर येणार आहे. उद्या नाही, परवा, परवा येईल ना वर, परवा येणार वर.
तर आम्हाला पण जरा लवकर सोडा, मी त्याला ती जबाबदारी तुमची.
हा,
पिंपळ आहे तो हिरव्या पानाचा, मागच्या दारी पिंपळ आहे तो मागच्या हिरव्या पानाचा.
मागच्या दारी पिंपळ आहे तो हिरव्या पानाचा,
अदिती नवरी काका आहेत तुझे अभिमानाचे, अदिती नवरी काका आहेत तुझे अभिमानाचे.
अदिती नवरी काका आहे तुझे अभिमानाचे,
मागच्या दारी पिंपळ आहे तो हिरव्या पानाचा, मागच्या दारी पिंपळ आहे हिरव्या पानाचा.
आता मागच्या दारी पिंपळ आहे तो हिरव्या पानाचा,
अदिती तुझ्या काक्या आहेत त्या स्वाभिमानाच्या, अदिती तुझ्या काक्या भोळ्या मनात.
काक्या आहेत त्या स्वामी भोळ्या मनाच्या. मग बरोबर, काका म्हणतात लबाड आहेत आणि काक्या भोळ्या मनाच्या आहेत असं सांगतायत.
इंजिनवरची बत्ती ग जवळून दूर दिसते, आठवण माहेरची येते, आठवण माहेरची येते म्हणून मी रडते.
माहेरची येते
इंजिनवरची बत्ती ग आई मला दुरून लांब दिसते, आठवण माहेरची येते, आठवण माहेरची येते म्हणून मी रडते.
आठवण माहेरची येते.
इंजिनवरची बत्ती ग आई मला जवळून लांब दिसते, आठवण भावाची येते.
फोटो काढ सगळ्यांना.
आठवण भावाची येते म्हणून मी रडते. दिवा बोले, दिवा बोले मला घासोनी साफ करा. दिवा बोले, दिवा बोले मला घासोनी साफ करा.
दिवा बोले मला घासून साफ करा.
दिवा बोले, दिवा बोले मला पोट भरून वाढा. दिवा बोले, दिवा बोले मला पोट भरून वाढा.
बोले, दिवा बोले मला पोट भरून वाडा.
दिवा बोले, दिवा बोले मला ज्योत पाच ज्योती लावा. दिवा बोले, दिवा बोले मला पाच ज्योती लावा. नवरी बोले, नवरी बोले माझ्या मामाला मूळ धाडा.
नवरी बोले, नवरी बोले माझ्या मामाला मूळ धाडा.
नवरी बोले, नवरी बोले माझ्या मामाला मूळ धाडा. आले मामा, आले मामा त्यांना गंगाळी पाणी उपसा. आले मामा, आले मामा त्यांना गंगाळी पाणी उपसा.
मामा
मामा रे, मामा रे एवढा उशीर का झाला? मामा रे, मामा रे एवढा उशीर का झाला?
का झाला?
गेलो तो, गेलो तो डहाणू शहराला. गेलो तो, गेलो तो डहाणू शहराला.
डहाणू शहराला.
तै देखिले, तै देखिले मुंडावळ्याचे जोड.
तै देखिले,
तै देखिले, तै देखिले मुंडावळ्याचे जोड.
तै देखिले, तै देखिले मुंडावळ्याचे जोड.
तै भाची, तै भाची साठा मारिला.
देखाचे तै भाची, तै भाची अगदी नवरी हाका मारी पीठ भिजवायला.
तै भाची नवरी हाका मारी पीठ भिजवायला. असतील तिच्या सख्या काक्या येतील पीठाला. असतील तिच्या सख्या
असतील तिच्या सख्या काक्या येतील पीठाला.
अदिती नवरी हाका मारी पीठ
मारी भिजवायला. अदिती नवरी हाका मारी पीठ भिजवायला.
पानेरणी सीताबाई.
ओ कमी राग काढा जरा, कमी राग काढा. हाक मारते दादांना. हो आत्या आल्या, आत्या, आत्या आल्या. आत्या हाक मार ग, आत्याला हाक मार.
बाय बाय करते पण आत्या सोडून.
नाही, तिकडे पायऱ्यांवर चढायचं.
दादा, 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 हा इकडे
दादा,
Penalty
दादा टाळी दे.
दादा.
de Real Madrid.
दादा,
आबा दादा इकडे दादा.
हा बाबू, आत्या, आत्या बोल आत्या.
मम्माने आत्या.
खरंच तो फक्त आ आ असा करतोय. तर ते जेवायचं आहेस ना? जेवलास?
नाही, आमची एकच इच्छा आहे का तुम्ही कसा फार चांगलं करतात आणि तेच आम्हाला पाहिजे.
यशवंत.
Thank you, thank you.
काय यशवंत.
माझी छकुली आहे ना, माझी छकुली ती नेहमी बोलते, पप्पा बघा, ओवीची आई बघा, आता चिकन खाणार आहे, मटण खाणार आहे, सगळं सांगते.
हा. हा. हा.
म्हणजे खरं मस्त एकदम मजा वाटते.
सगळं सांगते.
आणि मी नेहमी माझ्या तू वसईला केरळला जातेस ना, ते सगळे माझे संबंधित माणसं आहेत.
हा हा हा, अरे वा.
त्यामुळे एकदम मस्त मजा वाटते. आणि तू आयुष्यात हे पुढे करत जा, संपूर्ण गावात नाव मोठं करते तू.
हा ना.
चांगलं आहे.
Thank you, thank you, thank you.
चांगलं चांगलं व्यवस्थित.
तुमचा आशीर्वाद आणि प्रेम.
नाही.
आशीर्वाद सदैव असणार.
हो, thank you, thank you. दादा, उद्या धमाल करायची आहे.
आम्ही दोघं सासरे होणार.
मी सासू होणार आहे.
आम्ही सासरे.
काय भारी ना, मस्त.
आलं काहीतरी नवीन.
काय आलं? काय खाऊ आलेलं आहे सगळ्यांसाठी? ओ दादा, या चला चलो, पब्लिक डिमांड पुरी होएगा अभी. सूर्य ग उदय झाला, झाला उदय झाला, तिथे मारुतीचा जन्म झाला, तिचा जन्म झाला, मारुतीचा जन्म झाला.
बघायला मारुतीचा
जन्म झाला, गेली बघायला.
तिथे अदिती पाण्यात पाणी नितळ पाणी अदिती ओळख तुझे पती. पाण्यात नितळ पाणी अदिती ओळख तुझे पती.
पाणी
पायात बूट घातल्या सूट मी ओळखले माझे पती.
बांगड्या बांगड्याचा हातात घातल्या हिरव्या बांगड्या, बांगड्या गो लग्नाच्या, लग्ना गो लग्नाच्या, हातानं घातल्या तर हिरव्या बांगड्या, बांगड्या गो लग्नाच्या. डोळ्यान भरलंय पाणी बायचं जाग हा.
पडगे गावामधी बाग काय लाविला आबोलीचा,
पडगे गावामध्ये लाविला आबोलीचा, हे मो बंधू माझा काटा संभाई घड्यालाचा.
हे मू बंधू माझा काटा संभाळी घड्याळाचा.
अरे ज्योतीच्या साडीसाठी गेला काय डहाणूच्या बाजाराला.
हे ज्योतीच्या साडीसाठी गेला काय डहाणूच्या बाजाराला.
न ज्योतीच्या साडीसाठी गेला काय दादरच्या बाजाराला.
ज्योतीच्या साडीसाठी दादरच्या बाजाराला.
गेला काय
कुठे कुठे पाठवले? दादरला, डहाणूला साडीसाठी, साडीसाठी डहाणूला दादरला पाठवले. पडगे गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा, पडगे गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा.
रोहन बंधू माझा काटा संभाई घड्याळाचा.
रोहन बंधू माझा काटा संभाळी घड्याळाचा.
अरे रंजिताच्या व्हिडिओ साठी गेला काय पालघर शहराला. रोहनच्या
व्हिडिओसाठी गेला काय पालघर शहराला. दुबईच्या मार्केटला, दुबईच्या बाजाराला.
अदितीच्या पलंगापाशी का बाहुल्यांचा खेळ, सोड अदिती, सोड अदिती तो बाहुल्यांचा खेळ, सोड अदिती, सोड अदिती तो बाहुल्यांचा खेळ.
आमच्या आई आहे तुझ्या.
तो संसाराचा
ते बघा, ते बघा.
दर अदिती, दर अदिती तो संसाराचा
कुणाच्या
पलंगापाशी कावी दांडूचा खेळ, सोड कुणाल, सोड कुणाल तो विटी दांडूचा खेळ, सोड कुणाल, सोड कुणाल तो विटी दांडूचा.
रडायला वेळ आपल्याला. हात वरती, हात वरती.
सोडे.
ती सगळं ऐकते, आता तिला आठवलं. नाही का? रडली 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 रडली. रडण्याचा कार्यक्रम चालू झाला.
हे ना, इमोशनल गाणं आहे.
हा, हे ऐक, हे ऐक, हे परत एकदा, हे परत, हे परत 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 परत.
तिच्या काकाने केलं.
हे सोडे का सोड्याचा? मला वाटलं सोडे बटाट.
अरे थांब, पुढची लाईन ऐक ना.
अरे बिचारी इमोशनल झाली.
पुढची लाईन ऐक, पुढची लाईन ऐक.
आताच नका वेळू.
काकावरती आलं, थांब ना, येऊ दे परत.
परत या काकांवरच या.
हे काकांवर आहे, काका काका इमोशनल होते.
काकांचं गाणं घ्यावं.
आपलं.
बाग नको मला, बगीचा नको मला.
राजासारखा नवरा पाहिजे मला
राजासारखा नवरा पाहिजे, असं काहीतरी नको.
बाग नको मला,
अरे हात वरती करा आता, हात वरती करा आता, बस हात वरती करा.
राजासारखा नवरा पाहिजे मला राजासारखा
नवरा पाहिजे.
असं करीन मी, असं करीन माझ्या अदितीचं, लगीन करीन माझ्या अदितीचं, लगीन करीन. नको मला राजासारखा नवरा पाहिजे मला राजासारखा
राजासारखा.
नवरा पाहिजे.
गळ्याला गळा लावीन आख्या वराडाला, जेवण घालीन तया मटणाच जेवण घालीन. वाद नको मला, नको मला राजासारखा नवरा
नको मला या
पाहिजे मला गुणांसारखा
नवरा पाहिजे.
नवरा पाहिजे.
असं करीन मी, असं करीन माझे अदितीच लगीन करीन माझे अदितीच लगीन करीन.
लगीन करीन मी.
हा दोन दोन बोट काढून.
मांडीला मांडी लावीन आख्या वराडाला, दारू
या
दारू पाहिजे,
दारू
पाजीन अख्ख्या वराड्याला दारू पाजीन
सविता दारू पाहिजे
असं करीन मी, तसं करीन माझे अदितीच लगीन करीन माझे अदितीच लगीन करीन.
लगीन
डीजे लावीन मी, बँजो लावीन माझे अदितीची, हळद घालीन माझे अदितीची हळद घालीन.
अदितीचे हळद घातली.
त्याच्यावर नाचेन डाचक डाचक.
हातान भरल्या हिरव्या बांगड्या, बांगड्या गो लग्नाच्या, हळदीन भरलाय पातळ बाईचा पातळ गो लग्नाचा, लग्नान धरलाय उपास बाईने उपास गो नवऱ्याचा, लग्नान धरलाय उपास बाईने उपास गो लग्नाचा, दोन दिवसाचा बापूस बाईचा सासरा गो लग्नाचा,
सासरा ग जन्माचा.
दोन दिवसाचा बापूस बाई सासरा.
दोन दिवसाचा बापूस बाईचा सासरा गो जन्माचा, दोन दिवसाची आईस बाईची सासू गो जन्माची, दोन दिवसाची सासू बाईची जन्माची, दोन दिवसाची बहीण बाईची नणंद गो जन्माची, दोन दिवसाचा भाऊस बाईचा भाऊस गो जन्माचा, दोन दिवसाचा भाऊस बाईचा दिवस गो जन्माचा.
ए सासरा काय घेतो? बाई ग जसं गो जन्म
सासर माहेर सोडून चाललीस बाई तू चाललीस ग सासरला, डोळ्यान भरलाय पाणी बाई.
हे रंगण्या टाकायला 2 दिवसानंतर.
हे असं ना डोळ्याला भरलंय.
लिंबू कापीला रस गळू लागी लागो.
नाही नाही, आता रडू.
नाही नाही,
हे दोघं बाहेर, अरे हे कसे का रडेल ती?
असं असं तसं करणारच कशी?
लिंबू कापीला रस गळू लागी लागो, लिंबू कापीला रस गळू लागी.
हे मला उठवायला कोण येणार आता?
का ग तू रडते अदितीचे आहे, का ग तू रडते अदितीचे आहे, ज्याची होती त्याने घोड्यावर बसून नेली, ज्याची होती त्याने घोड्यावर बसून नेली.
ए, का ग तू रडताय? ओ घोड्यावर बसून नेली गो.
लिंबू कापीला रस गळू लागी लागो, लिंबू कापीला रस गळू लागी लागो, लिंबू कापीला रस गळू
हो.
हे बघ, तो रडला.
लागी.
तुम्ही रडायला लागलात.
क्या ग तू रडते अदितीचे बहिणी, का ग तू रडते अदितीचे बहिणी, ज्याची होती त्याने रथान घालून नेली,
आधीचे
नेली,
ज्याची होती त्याने रथान घालून नेली.
नेली,
लिंबू कापीला रस गळू लागी लागो, लिंबू कापीला रस गळू लागी क्या ग तू रडते अदितीचे भावा, क्या ग तू रडते अदितीचे भावा, ज्याची होती त्याने हाताला धरून नेली,
रडले. लेंचो फुल का ग तू रडते दे बाबा, तू रडते.
नेली.
ज्याची होती त्याने हाताला धरून नेली.
त्यानेच दिली आणून घे.
घेऊन जा करत नेऊन आणून दिली. जा घेऊन जा.
रडायला.
रडण वेड्या.
ए गो, हे महिना नाही चालत यायचं. मग कुठली चालतात? मी आता त्यानंतर 4x4 चाललो. 4x4
तो गरीब.
डबल असते का माझी आधी ती तू
माझी सगळी लाईनवर पाणी होती दुकानाची.
आता बालडा. अग पोरी तू सपनात ये ना, आपले जुने जाग्यावर भेटना, अन बोटीतून आलो मी काल, पोरी तुने घालवला ताल, आलो मी ते राती गान, पोरी तू जिंकलीस नाही.
सपनात ये ना.
अग पोरी तू
जाईना तुझ्या. यो नवीन पोपट नाही चालणार. यो नवीन पोपट नाही चालणार.
चालेल चालेल. हो, तुम्हाला दीपाली थोडा वेळ आला तर मग तुम्ही पुष्पा पण आणतील.
ते मला पण ते असं
ए बेस्ट आहे, हे बेस्ट आहे. याच्यात रडेल ती 100%. ए अक्का, याच्यात रडणार बोल.
रडणार
बिलनची नागून निघाली नागोबा
तिला
लागल्या 50 नाईच्या ते बाजून जाई गो, जाई लागल्या 50 गो, वसई पोरी 50 गो, एक नाही माझ्या पसंत,
नाही गो माझे पसंत ग, एक होती
ग.
वसई पोरी 50, एक नाही माझ्या पसंत.
माझी पसंत ग, ती गेली कुंभाराला घेऊन ग.
मोर पाण्यावर देवेला डोंगरा मोर आरवेला मोर पाण्यावर देवेला.
हा वर
भेट घेते.
आता आम्हाला मिळतं थांब.
ईश्वर माझ्या आईची
भेट घेते आईची, भेट घेते
थांब थांब रे ईश्वर माझ्या आईची भेट घेते,
आईची भेट घेते खळखळा रडते.
भेट घेते लेक खळखळा रडते,
आईची भेट घेते खळखळा रडते.
भेट घेते लेक खळखळा रडते. थांब थांब रे ईश्वर माझ्या बाबाची भेट घेते, थांब थांब रे ईश्वर माझ्या बाबाची भेट घेते, बाबाची भेट घेते लेक खळखळा रडते.
थांबला माझ्या आई ईश्वरा माझ्या बाबाची भेट घेते, बापाची भेट घेते लेक खळखळ. खोकला काय रडली? खोकला जरा पण रडली. रड. हा बोला.
आलेला मोर पाण्या
की
भावाची भेट घेते बाई खळखळा रडते, भावाची भेट घेते बाई खळखळा रडते.
भेट घेते रडते भावाची भेट घेते लेक खळखळ. अरे काकाची भेट घेते लेक खळखळा रडते. काकाची भेट घेते लेक खळखळा रडते.
तळ्यापायी तळ्यापायी लावेल्या केळी, तळ्यापायी तळ्यापायी लावी त्या केळी, त्या केळी शिजलो आई, त्या केळी शिजलो.
तळपायी लाविल्या के त्या केळी, त्या केळी शिंपग आई, त्या केळी केळी शिंपग आई, मी जाते, मी जाते सासऱ्या घरी.
मी जाते, मी जाते सासऱ्या घरी, मी जाते, मी जाते सासऱ्या घरचा काय लेकी लोभ, सासऱ्या घरचा, सासऱ्या घरचा काय लेकी मला लोभ. तुम्ही तर चालले परव्या देश, घरदार कोणाला देऊ, तुम्ही तर चालले परव्या देश, घरदार कोणाला देऊ, घरदार देऊ दोन लोका, उतरू कोणाला देती, घरदार देऊ.
काढला. हिला सगळ्यातच परत तुला कळलं ना, मोर नाचले. उद्या माझे चार चार मोर नाचवते मी बघ.
काढली.
नुसते मोर नाचतायत तिचे. उद्या माझे चार चार मोर नाचवते मी बघ.
मी काढतच नाही आणि एक नाही लक्ष ताईंचं त्याच्यात बघतायत काय रे.
तुमचे बदक आहे, माझे मोर आहे.
अरे माझा पण मोर आहे, हे बघा.
माझे टोटल 7-8 मोर आहेत.
माझ्याकडे हत्ती पण आहेत. हॅलो, एक मिनिट, माझ्याकडे मोर आणि हत्ती पण आहेत, हे लक्षात ठेवा.
1, 2, 3. आम्ही हत्ती सारखे आहेत, पण आम्ही हत्ती नाही काढले. आम्ही तुझी दुहे पण काढले बघ, कुणालची आणि तुझी डोली.
काय डोली डोली पण काढली आहे, हे बघा.
कुणाल डोलीत नाही येणार आहे.
हे बघ, मी तुझी डोली काढली आहे बघ.
अ बघ, घोड्यावर अंबारीवर बसलाय काय
हे बघ, अंबारीवर बसलाय, हे बघ कुणाल, ते बघ इथे घोडा आहे. मी पण इथे अंबारी काढली आहे, हे काढले, डोली काढली.
काहीच स्टोरीच नाहीये काही. आम्ही वाड्यात बसलेत, वाड्यावर बसलेत.
रंजी नाही नाही, हे बघ, मी इथे अंबारी पण काढलाय कुणालसाठी आणि डोली पण काढलाय.
बाबा कुणाल बसलाय तिकडे.
हे बघ, तुम्ही दोघं जण इकडे एकत्र आहे, तेव्हा इथे ओवी पण बसली आहे मेवणी बाजूला. अख्खी स्टोरी काढली आहे लग्नाची याच्यात.
आमच्या स्टोरीच नाही मिळत, त्याच्यामुळे काय नाही, नुसतं आपलं रगडत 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 गेलं, त्याच्याला स्टोरीच नाही.
नाही, आमची रंगली असं असू दे.
पादे ना आजीला.
उमा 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 उमा.
अरे वा वा वा. ए फ्लँकीस दे आजीला, आजीला फ्लँकीस दे.
आजी आजी पाया पड जा.
हा नमा कर. नको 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 नको, अरे नको.
आजी नमा, आजी नमा कर, आजी नमा कर जा, नमा कर, नमा कर, नमा कर जा, नमा कर जा,
करेल करेल. हा चप. हा हा हा.
नमा कर, आजी नमा कर.
जय सद्गुरू.
मला उचलवते का
नका नका घेऊ, नका घेऊ, नका घेऊ. ए आजीला फ्लँकीस दिले का?
दीदीच आहे.
Bye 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 कर, bye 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 कर.
Vamos a bailar. Vamos a bailar. Bailar.